सांगलीत प्रभाग क्रमांक दहामधील वडर कॉलनी येथे महसूल आणि वन विभाग जिल्हाधिकारी कार्यालय सांगलीच्या माध्यमातून क्षेत्रीय शासकीय निमशासकीय कार्यालयांचा शंभर दिवस कृती आराखड्याअंतर्गत नाविन्यपूर्ण उपक्रम आणि सामाजिक कार्यकर्ते सूरजमामा पवार यांच्या नेतृत्वाखाली वडर माकडवाले आणि धनगर समाजाकरता मोफत जातीचे दाखले काढून देण्याचे शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन अप्पर तहसीलदार अश्विनी वरुटे यांच्या हस्ते महापुरुषांच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आले. प्रभाग क्रमांक दहामध्ये रोजंदारीवर जाणारे अनेक कुटुंब आहेत. त्याचबरोबर जास्त झोपडपट्टी असणारा प्रभाग आहे. त्यामुळे नागरिकांना शासकीय कार्यालयात जाण्यासाठी अनेक वेळा विविध कागदपत्रांकरता हेलपाटे मारावे लागत होते. महसूल आणि वन विभाग जिल्हाधिकारी कार्यालय सांगली यांच्यामार्फत आणि सामाजिक कार्यकर्ते सूरजमामा पवार यांच्या नेतृत्वाखाली एकाच कार्यालयाखाली सर्वांना कागदपत्रे पूर्णता करता यावी या निमित्ताने मोफत जातीचे दाखले मिळावे या निमित्ताने वडर माकडवाले आणि धनगर समाजाकरता शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. नागरिकांचा प्रतिसाद पाहता शिबिराची मुदत आणखीन एक दिवस वाढवण्यात आली. त्याचबरोबर यावेळी नागरिकांनी सुद्धा नागरिकांच्या उपक्रमाकरता राबवलेल्या शिबिरानिमित्त सूरज पवार मामा यांचे आभार व्यक्त केले. यावेळी गीताताई पवार, उत्तम दिघे, उपविभागीय अधिकारी यांच्यासह शासकीय कार्यालयाचे अधिकारी उपस्थित होते.
आज महसूल विभाग व वन विभाग जिल्हाधिकारी कार्यालय यांच्यातर्फे क्षेत्रीय शासकीय व निमशासकीय शंभर वर्ष कृती आराखडा अंतर्गत नाविन्यपूर्ण उपक्रम जो राबवण्यात आला, त्या अंतर्गत आज एक मोठ्या प्रमाणात प्रतिसाद लोक नागरिकांचा भेटत आहे. आ आत्तापर्यंत नाही नाही म्हणलं एक हजार लोकांचं अर्ज भरून झालेला आहे आणि सर्व लोकांना अर्ज जी जी भरल्या त्यांना जाती दाखला देण्याचा प्रयत्न आमचा चालू आहे. आज या कार्यक्रमानिमित्त माननीय अप्पर तहसीलदार मॅडम अश्विनी नरोटे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून हा कार्यक्रमाचा सुरुवात करण्यात आला. त्यांनी पाहणी केली तर इथं जाती दाखला नसलेल्यांची संख्या फार असल्यामुळे त्यांनी उद्याचाही दिवस हा शिबिर चालू असावा म्हणून त्यांनी सांगितलेत. उद्या दिवशी हा शिबिर चालू असणार आहे असे त्यांनी सांगितले. शिबिर उद्या पण चालू राहील याचा माकडोले समाज, वडर समाज, धनगर समाज आणि भटक्या विमुक्त जातीतले असणारे सर्व समाजाने याचा लाभ घ्यावा असे मी आवाहन करतो.
नमस्कार, माझं नाव सदाशिव सुरेश धोत्रे. मी वडर समाजाचा एक व्यक्ती आहे. आमच्या समाजातील किंवा बाहेरच्या समाजातील आमचे सुरेश मामा पवार आमच्यासाठी एक चांगला उपक्रम इथे घेऊन आलेले आहेत जातीच्या दाखल्यासाठी. त्यामध्ये वडर समाज, माकडवाले समाज, धनगर किंवा अन्य काही समाजाची जे धावपळ होत होते ते धावपळ कमी करण्यासाठी हे मामाने इथं उपक्रम आणला आहे, त्याचा आम्ही लाभ घेतला आहे. आणि आमचे जे फेरफटका होत होते ऑफिसाला जाणे येणे कागदपत्र ह्या होत्या ते आम्ही त्यांनी कमी ह्याच्यामध्ये करून दिले, त्याच्याबद्दल आम्ही धन्यवाद त्यांचे मानतो. मामाचे सुरेश मामा पवार यांचा आम्ही आभारी आहोत.
शंभर दिवस दिवसाच्या कृती कार्यक्रमाअंतर्गत माननीय जिल्हाधिकारी सर सांगली यांच्या मार्गदर्शनाखाली अप्पर तहसीलदार सांगली कार्यक्षेत्रामध्ये आज विमुक्त जातींसाठी दाखल्या दाखले तयार करण्याचा कॅम्प आयोजित केलेला आहे. सदर कॅम्पमध्ये धनगर, वडर आणि माकडवाले समाजाकरता दाखले जातीचे दाखले तयार करून त्याचं वितरण थोडेच दिवसामध्ये पुन्हा याच ठिकाणी घेण्यात येणार आहे. तर वडर कॉलनी सांगली येथील सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सदर कॅम्पचा आपण जास्तीत जास्त लाभ घ्यावा. राज्य शासनाच्या वतीनं हे जे शंभर दिवसाचा कृती कार्यक्रम आयोजित केलेला आहे तो अत्यंत समाजभूमिक असून या स्तरावर प्रशासन आपल्या दारात येऊन आपल्याला याच्याबाबत मार्गदर्शन करत आहे किंवा आपल्यासाठी काम करत आहे. सदर कॅम्पच्या ठिकाणी अर्ज स्वीकृती, जबाब पंचनामा जागेवरतीच तयार करणे आणि तसेच प्रतिज्ञापत्राची सोय केलेली आहे. तर इतर सर्व अनुषंगिक डॉक्युमेंट जोडून आपण ह्या कॅम्पसाठी सर्वांना सर्वांनी सहकार्य करावे असं आवाहन मी अप्पर तहसीलदार म्हणून आपल्याला करत आहे.